आता ना ह्या ट्रान्सफॉर्मची गरज तुम्हाला आम्हाला सगळ्यांना आहे असं तू म्हणालीस. आमचा साधारण असा समज असतो की राज्यघटनेवरची बद्दलची जी माहिती आहे ना ती कायदेमंडळातल्या लोकांना असली पाहिजे, लॉयर्सना, वकिलांना असली पाहिजे, राजकीय पक्ष, संघटना ह्यांना असली पाहिजे. आम्ही काय म्हणजे प्रजा नाही, पण आम्ही काय सामान्य नागरिक, कारण आम्ही नागरिक म्हणतो स्वतःला, पण त्याच्या पाठी सामान्य नावाचं एक विशेषण लावतो. तर सामान्य नागरिकाला संविधान समजून काय फरक पडणार रे, <laughs> असा प्रश्न तुला विचारलं तर त्याचं उत्तर काय असेल?
संविधान हे आपल्या प्रत्येकासाठी आहे असं आपण म्हणतो, पण हा प्रश्न अगदी आपल्या हातात संविधान आलं तेव्हापासून सगळ्यांना पडलेला आहे. म्हणजे भारताला स्वातंत्र्य मिळालं आणि नेहरूंचं एका ठिकाणी भाषण होतं. भाषणामध्ये त्यांनी भारताला स्वातंत्र्य मिळालंय, आपल्या पुढची आव्हानं काय आहेत, आपण त्याला कसं उत्तर द्यायचं वगैरे ते बोलले. आणि त्यानंतर एक बाई अचानक पुढे आली उठून भाषण संपल्यानंतर. आता ही सामान्य नागरिक असलेली जी बाई होती ती म्हणाली, तुम्ही म्हणताय स्वातंत्र्य मिळालं, पण आमच्यासारख्या माणसांना कुठं काय मिळालं, असं म्हणून तिने नेहरूंची कॉलरच पकडली. यावर नेहरू म्हणाले की तुम्हाला स्वातंत्र्य मिळालं याचा अर्थ तुम्ही तुमच्या पंतप्रधानांची कॉलर धरून त्याला प्रश्न विचारू शकता, हे तुम्हाला स्वातंत्र्य मिळालेलं आहे. ही कुठेतरी शक्ती, ही कुठेतरी ताकद आपल्याला संविधान आपल्या हातामध्ये देत असतं. त्यामुळे मला वाटतं संविधान हे अगदी इथे जन्माला येणाऱ्या प्रत्येक नवजात बालकापासून ते म्हाताऱ्या माणसापर्यंत प्रत्येकाचं आहे आणि प्रत्येकासाठीचं आहे. आता या संविधानाबद्दल माहिती करून नाही घेतली तर काय बिघडणार आहे आपलं, असा प्रश्न असू शकतो. त्याला उत्तर असं आहे की आपल्या हातामध्ये कितीही उत्तम गाडी असली पण ती चालवायलाच आपल्याला येत नसेल तर त्या गाडीत बसून आपण काय करू, कुठेतरी ती काहीतरी होईल, म्हणजे ते तुम्हाला माहिती आहे, मी सांगायची गरज नाही. त्यामुळे इतकं सुंदर संविधान असताना जर ते चालवायचं कसं हेच आपल्याला माहीत नसेल तर काय होईल याची तुम्ही कल्पना करा.
आणि कोणीतरी चालवेल, मग मी त्याच्यात जाऊन बसेन, हां, आणि मग हा किती वाईट चालवतो असं म्हणेन, <laughs> त्याच्यापेक्षा मीच चालवायला शिकलेली चांगले. पण आता बघा, वेगवेगळ्या वयोगटातल्या व्यक्ती इथे बसल्यात, तर तुम्हाला तरी प्रॅक्टिकल करून सांग की बाबा विद्यार्थ्यानं घटना जगायची म्हणजे काय करायचं, शिक्षकाने घटना जगायची म्हणजे काय करायचं, गृहिणीने घटना जगायची म्हणजे काय करायचं?
मी मगाशी म्हटलं तसं संविधानाचा गाभा हा त्याच्या पहिल्या पानावर दिलेला आहे. न्याय, समता, स्वातंत्र्य, सहभाव, धर्मनिरपेक्षता, लोकशाही आणि समाजवाद ही मूल्य समजून घेऊन ती आपल्या रोजच्या आयुष्यात आचरणात आणणं हा एक खूप मोठा भाग आहे. हे समजून घेणं कुठेतरी या प्रत्येक मूल्याचा अर्थ नेमका काय आहे, म्हणजे आपली मुलगी समजा दुसऱ्या जातीच्या मुलाच्या प्रेमात पडली तर आई वडिलांनी त्याला कशा प्रकारे रिॲक्शन द्यायची आहे हे सुद्धा आपल्याला संविधान सांगतंय. <laughs> अगदी बारीक बारीक गोष्टी आहेत.
वा, म्हणजे आता प्रेमात पडणारी माणसं नक्की संविधान वाचतील.
त्यामुळे बघा, तरुणांनी तर वाचायलाच पाहिजे संविधान.
<laughs> वा.
<laughs>
पण नाही, थोडा गंभीरपणे की मला असं वाटतं की रोजच्या माझ्या जीवनामध्ये जी माणसं माझ्या संपर्कात येतात आणि ती काही जण माझे सहकारी म्हणून येतील, काही जण माझ्याकडे मदत मागण्यासाठी येतील, काही ठिकाणी मी मदत घेण्यासाठी त्यांच्याकडे जाईन. हे सर्व हे माझ्याच देशाचे नागरिक आहेत आणि एका बाजूने माझ्याशी जोडलेले आहेत. एवढी भावना जरी वागताना आणि बोलताना आम्ही मनात ठेवली तरी सुद्धा आपण संविधान जगू शकू ना. म्हणजे समोरचा माणूस दिसल्यावरती ना, हा असा आहे, हा तसा आहे, हा ना तो त्या जातीचा आहे, हा ना इकडचा आहे, हा ना तिकडचा आहे, असं न म्हणता जर हा भारतीय आणि मी भारतीय एवढं जरी आपण म्हणू शकलो तरी मला वाटतं संविधान जगण्याची एक पायरी तर पुढे जाऊ.
अगदी खरंय. आपलं संविधान आपल्याला दर्जाची आणि संधीची समानता देतं. तर आमच्या पुस्तकातला छोटासा अनेक्डोट असा आहे की एका काय म्हणूया उच्चभ्रू मध्यमवर्गीय, तुम्हाला समजायची तशी समजा, अशा सोसायटीमध्ये एक कचरा वेचक स्त्री येते आणि तिला बघून घरातली गृहिणी म्हणते की कचरावाली आली आहे, कचरा काढा. यावर ती सफाई कर्मचारी स्त्री म्हणते, बाई कचरावाले तुम्ही आहात, आम्ही स्वच्छता करणारे आहोत.
<laughs>
दर्जाची समानता जेव्हा नाकारली जाते तेव्हा कुठेतरी काल्पनिक वाटावा असा संवाद आहे, पण त्या कचरावेचक स्त्रीनी आपल्याला असलेल्या दर्जाच्या समानतेची अशा प्रकारे मागणी करणं हे किती मोठं विधान आहे. प्रत्येकाच्या जगण्यामध्ये संविधान अशा प्रकारे येऊ शकतं. काही सोसायट्यांमध्ये सफाई कर्मचाऱ्यांसाठी आणि घरात काम करायला येणाऱ्या लोकांसाठी वेगळी लिफ्ट आणि बाकीच्या लोकांसाठी वेगळी लिफ्ट, अशा पद्धतीच्या गोष्टी अतिशय उच्चभ्रू म्हणजे शिकल्या सवरलेल्या लोकांच्या, श्रीमंत लोकांच्या सोसायट्यांमध्ये अशा गोष्टी आहेत.
आपण संविधानाच्या रस्त्याने जर चालणार असू तर आपल्याला हा रस्ता पकडता येणार नाही, तो आपल्याला खूप गाळात नेणार आहे.
हं.
पाकिस्तानच्या एक कवयित्री आहेत, त्यांनी मागे एक कविता अशी म्हटली होती, जेव्हा अशा अशा पद्धतीचं वातावरण भारतातलं त्यांनी पाहिलं तेव्हा त्यांनी असं म्हटलं होतं, तुम भी बिल्कुल हम जैसे निकले भाई,
<chuckles>
ये उमड़ता ये घामड़पन जिसमें हमने सदी बिताई, आखिर पहुंची द्वार तुम्हारे, अरे बधाई बहुत बधाई.
हं.
असं आपल्याला म्हणावं का आपल्या शेजाऱ्यांनी? बघा, विचार करा, या दिशेने आपल्याला जायचं आहे का?
हं.
हा विचार आपण करायला हवा.
हं. करायला हवं.